अनेक वेळा या ठिकाणी येण्याचा योग आला, पण मला अनुभव आहे, या सभागृहात झालेली सभा ही निवडणुकीमध्ये यशाची पायरी याच ठिकाणी ठरलेली आहे. शहापूरवासियांचे मी मनापासून आभार मानतो. भर दुपारी होते ही सभा, तरी पण आमच्या महिला भगिनी एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी आलेल्या आहेत. गावातील तरुण मंडळी आहेत, पत्रकार आहेत, सर्व ग्रामस्थ मंडळी आहेत, त्यांचे मी आभार मानतो. आणि विशेषतः भाजपाचे जुने पदाधिकारी, नवीन काँग्रेसमधून आलेले पदाधिकारी, शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी, त्याचबरोबर राष्ट्रवादीचेही आमचे सहकारी, या सर्वांच्या संयुक्त प्रयत्नाने होणाऱ्या या सभेमध्ये आपण सर्वजण सामील झाल्याबद्दल आपल्या सर्वांचे जेवढे आभार मानावे तेवढे कमी आहे. मित्रांनो, मला आपल्या समोर विकासात्मक कामाचाही बोलायचंय, राजकीय प्रश्नासंदर्भातही बोलायचंय आणि आगामी पाच वर्षाचा कालावधी जो आपल्या समोर आहे तो कालावधी लक्षात घेता आपण सर्वांनी मजबूतीने पुढे गेलं पाहिजे, या अपेक्षेने एकजुटीने आपलं गाव आहे असं राहिलं पाहिजे, ही माझी विनंती आपल्या सर्वांना आहे. मागच्या कालावधीमध्ये मी ज्यावेळेस लोकसभेला दोन हजार एकोणीस मध्ये उभं टाकलो, या ठिकाणी काँग्रेसला मत कमी मिळाली. माझ्यापेक्षा तुम्ही प्रताप पाटलाला सोळाशे मतं दिली आणि मला एक हजार पासष्ट मतं दिली. बरोबर आहे की साहेब? बरोबर आहे ना? तुम्हाला प्रताप पाटील पसंत तर आम्हालाही पसंत. आमची भूमिका स्पष्ट आहे. आम्ही भाजपामध्ये ज्यावेळेस प्रवेश केला त्या सर्वसाधारणपणे लोकांच्या मनामध्ये काय आहे, शेवटी आमचं जे काही राजकीय प्रवास आहे ते तुम्हा सर्व मंडळींवर अवलंबून आहे. जिकडे तुम्ही तिकडे आम्ही, आणि माझी विनंती आहे जिकडे आम्ही तिकडे तुम्ही, अशी भूमिका तुम्ही जर भक्कमपणे घेतली तर जिल्ह्यामध्ये तुमची आमची संयुक्त ताकद, तुमची आमची ताकद एवढी जबरदस्त आहे की शहापूरला कधी मागे पाहायची गरज पडणार नाही. ताकदीनिशी हा मतदारसंघ आपण आणूच, पण अबकी बार चारशे पार मध्ये नांदेडचाही नंबर चारशे मध्ये राहील.
या अनुषंगाने आपल्या सर्वांच्या मदतीची गरज आहे, आपल्या सर्वांच्या सहकार्याची गरज आहे. मित्रांनो, आपण पाहताय स्टेजवर कधी एकत्र बसणारी माणसं होती इकडं, होती का? गोजेगावकर पण आहे, घाटे पण आहे, साबणे पण आहे, महाराज आलेलेच आहेत, मी पण आलेलो आहे. त्यामुळे जिल्ह्यातली सगळी मातब्बर मंडळी ज्यावेळेस एकत्र येते, उगाच एकत्र येत नाही. आम्ही सामान्य इतक्या वर्ष आम्ही काँग्रेसचं काम केलं, मी नाकारत नाही, पण पुढचा प्रकार जो आहे तो विकासाचा टप्पा आपल्याला गाठता आला पाहिजे. नुसतं विरोधी बसून काही फायदा नाही आहे. ही काही नायगावची ग्रामपंचायत आहे का? नाही, देशाचं काम आहे. नायगावच्या ग्रामपंचायतीमध्ये बसणं आपण समजू शकतो बुवा, पाच पन्नास लोकांना भेटणं. हे तर सहा विधानसभा मतदारसंघातलं लोकसभेमध्ये जाऊन काम करणं अतिशय जिगरीचं, महत्वाचं आणि काम करण्या इतपत आपल्याकडे ताकदीने प्रश्न मांडण्याची क्षमता असली पाहिजे. भास्कररावांनी सांगितलं मगाशी जुना विषय, लेडीजचं काम आपलं मागे पडलेलं आहे. गावामध्ये आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांची आज जयंती आहे. देशात सर्वत्र बाबासाहेब आंबेडकरांची जयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी केली जाते. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आम्ही सर्वत्र अभिवादन करतो. काल ईद झाली, ईदच्या शुभेच्छा मुसलमान बांधवांना आम्ही दिल्या. भाजपने कधी मुसलमानाला काही तिरस्कार केलेला नाही. मुस्लिम बांधवांना मी सुद्धा शुभेच्छा दिल्या. आणि आता रामनवमी आहे, रामनवमीला सुद्धा श्रीरामाच्या जल्लोषामध्ये आम्ही
जय श्रीराम, जय श्रीराम.
आपण प्रभू रामचंद्राचं ज्या पद्धतीने हृदयापासून आपण रामाला मानतो, पूजा करतो. आमच्या सगळ्या महिला भगिनी गावामध्ये पूजेची थाळी घेऊन निघाल्या होते की नाही? सगळ्या गावात निघाल्या होत्या. सगळ्या गावामध्ये पूजेची थाळी घेऊन जय श्रीराम जय श्रीरामच्या घोषणा घेऊन आमच्या सगळ्या महिला भगिनी निघाल्या होत्या. सगळ्या गावामध्ये रोषणाई झाली होती दिवाळीप्रमाणे. ज्या दिवशी ज्या दिवशी रामाच्या मंदिराचं उद्घाटन अयोध्येमध्ये झालं मोदी साहेबांच्या हस्ते, त्या दिवशी सगळ्या देशामध्ये रोषणाई होती, सगळ्या देशामध्ये जय श्रीरामाचा जल्लोष होता. तुमच्या मनामध्ये श्रीराम, आमच्या मनामध्येही श्रीराम आहे. तुमच्या मनामध्ये मोदी आहे तर आमच्या मनातही मोदी आहे.
आणि म्हणून मोदी साहेबांच्या हस्ते विकसित भारताची कल्पना जर त्यांनी मांडली असेल आणि ती मांडली आहे, आमची भूमिका विकसित भारत, विकसित महाराष्ट्र, विकसित नांदेड आणि विकसित देगलूर आणि विकसित शहापूर ही भूमिका आमची राहणार आहे, मला मुद्दाम सांगितलं पाहिजे. कारण शेवटी तुमची आमची भूक विकासाची भूक आहे, प्रकल्प आहे, प्रश्न आहे. आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा बसवायचा आहे, रेल्वेचं काम करायचं आहे, अण्णाभाऊ साठे यांचं स्मारक जागा आपल्याला घेतलेली आहे, ती जागा ग्रामपंचायतीला लावून मदत त्या ठिकाणी द्यावी लागणार आहे. मित्रांनो, आपल्या भावनेची कदर, सर्वसामान्य माणसाची इच्छा, आपण मला सांगा, देशामधील सर्व तीर्थक्षेत्र, अयोध्यामध्ये राम मंदिर, वाराणसीचं तीर्थक्षेत्र, देशामधली पश्चिम महाराष्ट्रातली, देशामधली आपल्या भारतातल्या उत्तर भारतातली, दक्षिण भारतातली तीर्थक्षेत्रातली कामं एवढी झाली होती का? झाली होती का? आज संपूर्ण देशामध्ये, संपूर्ण भारतामध्ये देवाच्या दर्शनाकरता तुम्ही ज्यावेळेस जाल, रेल्वे झाली, वंदे भारत झाली, विमानसेवा सुरू झाली. आज सकाळी जाऊन संध्याकाळी अयोध्येला जाऊन दर्शन घेऊन संध्याकाळी परत येत आहे. एवढी सोय, लोकांच्या भावनेची कदर करून एवढी सोय या देशामध्ये कधी झाली नव्हती. एवढी सोय आज मोदी साहेबांच्या दूरदृष्टीमुळे झाली. आज आपण पाहतोय राष्ट्रीय पातळीवर, आंतरराष्ट्रीय पातळीवर, तुम्हाला सांगा, अबुधाबी जे केंद्र आहे, ज्या ठिकाणी अरब राष्ट्र आहे, त्या अरब राष्ट्रामध्ये सुद्धा देवाचं मंदिर स्थापन करायचं काम तिथल्या मुस्लिम बांधवांनी केलं आणि मोदी साहेबांच्या हस्ते उद्घाटन केलं. आपण विचार करू शकता की मुस्लिम राष्ट्र मंदिराला मदत करते, मुस्लिम राष्ट्र त्या ठिकाणी पाणी आणि लाईट मोफत देते. म्हणजे विचार करा की आपल्या देशाची ख्याती देशात जगाभरात किती मोठ्या प्रमाणावर झालेली आहे. आपण विचार करा. सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते झाले, आमचे एवढं भागत नाही, आम्हाला देगलूरहून हैदराबादला जायचंय, आज चार साडेचार तासात जातो. आम्हाला वंदे भारत झाली, दोन तासामध्ये जाऊ. आमचा नॅशनल हायवे पूर्ण झाला, आम्ही अडीच तासामध्ये हैदराबादला जाऊ शकू. आमची इच्छा ती आहे. फायदा काय? फायदा आहे रोजगार, नोकरी, संधी कशी मिळणार आहे? आज जर चोवीस तास लागत असतील मुंबईला जायला आणि हैदराबादला जायला बारा तास लागत असतील, जाणार केव्हा, येणार केव्हा?
मुलं बाळं आहेत, महिला आहेत. एखादा माणूस नोकरीसाठी मुंबईला गेला, हैदराबादला गेला, पुण्याला गेला, आम्हाला सोय पाहिजे. आज खरी गरज आहे, देशामध्ये जी बेरोजगारी आहे ती बेरोजगारी सोडवण्यासाठी खरी गरज जी आहे ते आपल्या सर्वांची आहे. आहे ना, आपला जिल्हा बॉर्डरचा जिल्हा आहे, देगलूर हा बॉर्डरचा भाग आहे. सर्वांची इच्छा आहे की आगामी काळामध्ये पुढच्या पाच वर्षामध्ये बेरोजगारीचं प्रमाण कमी झालं पाहिजे. शंभर टक्के काही निर्मूलन होणार नाही, पण निश्चितच आमची अपेक्षा आहे की रोजगार निर्मिती जास्त झाली पाहिजे. सरकारी नोकऱ्या मिळायला पाहिजे, खाजगी नोकऱ्या मिळायला पाहिजे, अन्न धान्याला चांगला भाव मिळाला पाहिजे, पिकाला उत्पन्नाला आपल्याला मदत झाली पाहिजे, किमान आधारभूत किंमत मिळाली पाहिजे, सोयाबीनचा भाव चांगला मिळाला पाहिजे, अतिवृष्टी झाली, दुष्काळ पडला, मदत झाली पाहिजे. सगळ्या गोष्टी आपल्या सर्वांच्या महत्वाच्या आहेत, कामाच्या आहेत. मोदींची गॅरंटी जरूर देश पातळीवर आहे, अशोक चव्हाणांची गॅरंटी नक्की नांदेड मोदीला नक्की आम्ही लक्ष घालूया, लक्ष घालू. आणि म्हणून तुम्हाला मला विनंती करायची आहे, ही निवडणूक आपल्या ग्रामपंचायतीच्या कुठल्या लोकल स्तरावरची निवडणूक नाही आहे, तर देशाचं नेतृत्व, देशाचा कारभारी कोण राहणार आहे यासाठी निवडणूक आहे. नुसत्या मोदींना शिव्या घालून काही भागणार नाही आहे, नुसतं मोदींच्या विरोधात बोलून काही भागणार नाही आहे. आपल्याकडे येतील, बोलतील, आम्ही पण चव्हाणच आहोत. चव्हाणा चव्हाण फरक असतो की नाही? असतो की नाही? मग आता काल कुठेतरी सभा झाली तुमच्या देगलूर तालुक्यामध्ये, आमच्या प्रतिस्पर्धी उमेदवारांनी सांगितलं अशोक चव्हाण गेल्यामुळे त्यांची पोकळी भरून काढण्याचं काम मी करणार आहे असं एका चव्हाणाने सांगितलं. मला मुद्दाम त्यांना आठवण करून द्यायची आहे की मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुमचा देगलूर विधानसभा मतदारसंघ काँग्रेससाठी किती मायनस होता, ती पोकळी आधी भरून काढा, मग माझी पोकळीची गोष्टी करा तुम्ही. माझं म्हणणं एवढंच आहे, तुम्हाला पोकळी दिसते आहे, माझं म्हणणं अशोक चव्हाण गेल्यामुळे तुम्ही माझी चिंता करूच नका. तुम्ही तुमचा देगलूर विधानसभा, नायगाव विधानसभा मतदारसंघ, देगलूर नाही सॉरी नायगाव विधानसभा मतदारसंघ, नायगाव विधानसभा मतदारसंघ किती मायनस होता त्यावेळेस मी पण काँग्रेसमध्ये होतो, तुम्ही काँग्रेसमध्ये होता, बरोबर आहे की नाही? दोन्ही चव्हाण होते काँग्रेसमध्ये, पण त्यावेळेस तुम्ही ती पोकळी भरून काढू शकला नाही. अगोदर तिकडे बघा आणि मग अशोक चव्हाण. अशोक काळजीच करू नका, अशोक चव्हाण खासदार झाले सहा वर्षाकरता, तुम्ही चिंताच करू नका.
मोदी साहेबांनी मला सहा वर्षाकरता तिकडे खासदार म्हणून पाठवून दिलंय, तुमच्या अगोदर पाठवून दिलंय. आणि तुमच्या सगळ्यांना आशीर्वादाने प्रताप पाटील पुन्हा एकदा खासदार होणार म्हणजे होणार. मी तुम्हाला सांगतो, तुमची मदत पाहिजे. तुम्ही आता असं करू नका सिनेमा सारखं, सकाळी एक सिनेमा बघायचा आणि तो बरोबर नाही, दुपारी वेगळाच बघायचा, संध्याकाळी तिसरा बघायचा. हा कार्यक्रम आपल्या भागातल्या लोकांनी कृपया करू नका. तुम्ही मागच्या वेळेस मला मदत कमी दिली, प्रतापला जास्त दिली, आता म्हणतात प्रताप नको दुसरं कोणी पाहिजे, असं करू नका. या जिल्ह्याचा खेळ खंडोबा करायची वेळ नाही. आणि जेव्हा मी तुम्हाला सांगतो की मीच तुमचा खासदार आहे, मग अजून काय पाहिजे तुम्हाला, मला सांगा ना. तुमची गॅरंटी घ्यायला मी आहे. आपल्या जिल्ह्यात पाच खासदार, किती पाच खासदार आता विधान आपल्या राज्यसभेत दोन खासदार झाले, गोपछडे देगलूरच्या आपल्या भागात त्या भागातले गोपछडे खासदार झाले, मी खासदार झालो, दोन झाले. नांदेडचा खासदार प्रताप तिसरा, चौथा खासदार हिंगोलीचा, हिंगोलीचा आपला भाग बराचसा आपला नांदेडचा आहे, हिंगोलीचा, आणि पाचवा खासदार लातूरच्या आपल्या एक मतदारसंघ तिकडे आहे, लातूरमध्ये ही दोघा तुलना करतात. नांदेडला पाच खासदार झाले, लक्षात ठेवा, पाच खासदार. रोज पक्षप्रवेश सुरू आहे. गोजेगावकर, मला सांगा, तुम्ही अध्यक्ष होता, एवढ्या होलसेलमध्ये प्रवेश झाले होते, होलसेलमध्ये झाले होते का? किरकोळ व्हायचे, एक दोन एक दोन एक दोन. आता होलसेलमध्ये झाले की नाही? आमच्याकडे दस्त्या कमी पडल्या, दस्त्या कमी आल्या, दस्त्या शिल्लक नाही. प्रवेश एवढे झाले की दस्त्या शिल्लक नाही, अशा प्रकारची अवस्था आहे. आणि म्हणून मला एवढं सांगायचं आहे की लोकांचा कल, लोकांची मानसिकता, लोकांची इच्छा आहे, काही नाराजी असू शकते, काय प्रश्न होऊ शकतात. मित्र, प्रश्न सोडवायची ताकद असली पाहिजे. प्रश्न सुटले नाहीत म्हणून त्याला द्या, ही भूमिका घेऊ नका. प्रश्न सोडवायला लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये सुद्धा अशोक चव्हाण सक्षम आहे हे लक्षात ठेवा. करू आम्ही तुमच्या ज्या ज्या मागण्या आहेत, दिंडी प्रकल्पाचा विषय, आंतरराज्य प्रकल्प आहे, तिथे मदत करायची आपल्याला तेलंगणा गव्हर्नमेंटकडे बोलू आम्ही. बावडीचा प्रश्न कसा आहे तिथे बोलू आम्ही. रेल्वेचे प्रश्न आहेत. पाच वर्षाचा अजेंडा तयार आपला. सहा सहा जूनला चारला काउंटिंग होऊन जाईल, सहा तारखेला आपला आचारसंहिता संपून जाईल. आचारसंहिता संपल्याबरोबर पहिलं काम शहापूर, देगलूर, नांदेड लोकसभा या सगळ्या भागातले जे महत्वाचे विषय आहेत, विषय भरपूर आहेत, जे महत्वाचे विषय आहेत ते अग्रक्रम देऊन त्या सगळ्या गोष्टीला पुढच्या पाच वर्षाचा अजेंडा तयार करू. पहिलं काय पाहिजे, दुसऱ्या वर्षी काय पाहिजे, तिसऱ्या वर्षी काय पाहिजे, चौथ्या वर्षी काय पाहिजे. गावाची उणीव राहणार नाही. आम्ही आराम करायला गेलो नाही, आम्ही आराम करायला गेलो नाही, परंतु तुमची साथ जर भक्कम मिळाली तर मलाही वाटेल नाही साथ तुम्ही साथ दिली, मागच्या वेळेस मोदीला साथ दिली ना, आता परत मोदीला साथ द्या. लक्षात ठेवा, लोकसभेची निवडणूक मोदींची निवडणूक आहे.
आणि म्हणून मोदींच्या नेतृत्वाखाली आपण मागच्या वेळेस सोळाशे मतं जास्त दिली होती, सोळाशे मतं दिली होती, म्हणजे पाचशे तेहतीस मताची लीड होती या गावामध्ये भाजपला. त्याच्यापेक्षा जास्त लीड यावेळेस शहापूरवासियांनी मोदीला, म्हणजे कोणाला, कमळाला. एवढा अशोक चव्हाण अनेक ठिकाणी मला आपला साहेब आपलं तेच आहे ना आपलं, असं नाही म्हटलं. आता बदलले आहे, आता आपली निशाणी काय आहे? आपली निशाणी कमळ आहे. ते काँग्रेसवाले मला जुने सहकारी भेटला, साहेब आपला व्यवस्थित आहे. तो काय व्यवस्थित आहे? नाही, आपला मागचं मागचं नाही रे बाबा, म्हटलं आता कमळ आहे. त्यामुळे यावेळेस कुठला गडबडीमध्ये निर्णय चुकीचा घेऊ नका. यावेळेस आपलं कमळ आहे. आणि कमळ कुठे उगवतं? चिखल्यामध्ये. चिखलीकर, लक्षात ठेवा, चिखलीकर आणि कमळ हे समीकरण जे आहे, अशा पद्धतीने विचार करून आपल्याला कमळाला म्हणजेच मोदी साहेबांना ताकद द्या. मोदी साहेबांना द्या ताकद. राज्यातले जिल्ह्यातले सगळे प्रश्न मित्र खरं सांगतो. आम्ही भास्करजी म्हणले की आम्ही आता रिटायरमेंटच्या स्टेजला आहोत. मी पण पासष्ट झालो, दहा वर्ष करू तुमच्या कृपेने. परंतु पुढची पिढी वाट पाहते आहे साहेब, तुम्ही राजकीय घडी कशी बसवता, कशा पद्धतीने पुढचं काम. या ठिकाणी आपल्याला यलावार साहेबांची आठवण येते की काही फार जुने इथले सरकारी आमचे गेले, परंतु पुढची पिढी काम करत आहे, सगळे लोक काम करत आहेत, अनेक सरकारी काम जोराने करत आहेत. एक घडी राजकीय घडी बसवा, एकोप्याने काम करा आणि भाजपला साथ द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.